करना चाहिए अभियान सर्वन करीदा क्या है दलित क्या है अक्सर ज्ञापन लोगों को गुमराह करने के लिए झूठे वादे करते हैं और लोगों को विश्वास दिलाते हैं कि वो थोड़े समय में अपनी वास्तविक रूप को बदल लेंगे सर्व बाजारातील मंडळी यांना सूचना आहे की त्यांचे मोबाईल सांभाळावे तसेच आपली मोटरसायकल पार्क करताना व्यवस्थित लावावी मोटरसायकल मध्ये आपले मोटरसायकलचे हँडल लॉक केले किंवा कसे परताडून घ्यावे त्याचबरोबर बाजारातील व्यक्तींनी आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळाव्या मोबाईल सांभाळावे पोलीस स्टेशन मेल तर अंतर्गत बाजारातील मंडळींना सूचना आहे बाजारात जी मंडळी आलेली आहे त्यांनी आपल्या मोटरसायकल लॉक झाले किंवा कसे पाहायचे आहेत त्याचबरोबर आपल्या मौल्यवान वस्तू तसेच आपले मोबाईल सांभाळायचे आहेत